देशात सर्वात विषारी साप समजला जाणारा कोब्रा साप शहरातील वि_एम_वि परिसरातील शकुंतला कॉलनीत राहणारे श्रेयस विजय बंड यांच्या घरी अचानक सर्वात विषारी समजला जाणारा कोब्रा साप दिसून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. बंड यांच्या घरातील सर्व सदस्य घराबाहेर सुखरूप निघाले. यावेळी बंड यांनी सर्पमित्र कृष्णा बोयत यांना फोनवर माहिती देऊन तात्काळ मदत मागितली. अशात बोयर यांनी बंड यांचे घर गाठून रेस्क्यू ऑपरेशन राबविले. काही वेळाने घरातून 4 फूट लांबीचा विषारी कोब्रा साप पकडून जंगलात सोडण्यात आल्याने सर्व नागरिकांनी सर्पमित्राचे आभार मानले.
और यहाँ पे एक कोबरा निकला था, Indian cobra, Indian practical cobra, Hindi में नाग बोलते हैं इसको।
Indian practical cobra, Hindi में नाग बोलते,
और क्या नाम है, सर्पमित्र कृष्णा भोयर, इनको हमने बुला के उसको रेस्क्यू किया है।
सर्पमित्र कृष्णा। यहाँ पे इंडियन प्रैक्टिकल कोबरा, इसको हम हिंदी में नाग बोलते, इंग्लिश में इंडियन प्रैक्टिकल कोबरा बोलते। ये सांप है इंडियन प्रैक्टिकल कोबरा, इसको रिलीज कर रहे हैं।